मिरज येथील विजापूर वेस इथं असणाऱ्या एका बारमध्ये जोरदार हाणामारी झाली. बारमध्ये तोडफोडीस विरोध केल्यानं दोन गट भिडले आणि त्यांच्यात हाणामारी झाली. दोन्ही गट तीन वेळा आमनेसामने आल्यानं शहरातील वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. पोलिसांनी दोन्ही जमावांना पिटाळून लावलं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शहरातील विजापूर वेस इथं असणाऱ्या एका बारमध्ये विश्वेश घोडके राहणार नदीवेस मिरज व त्याचा मित्र प्रणव, पूर्ण नाव समजलेलं नाही आहे, तर जुल्लू बेपारी व समीर मुल्ला राहणार गुरुवार पेठ मिरज हे दोघेही गेले होते. यावेळी विश्वेशने बारमधील काउंटरवर जाऊन वाद घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर विश्वेशने बारची तोडफोड करण्यास सुरुवात केली. बारमधील काचा फोडून ग्लास फेकण्यास सुरुवात झाली. यावेळी बारमध्ये असणाऱ्या जुल्लू व त्याचा मित्र समीर यांनी त्याला विरोध केला. त्यानंतर विश्वेशनं जुल्लू व समीर या दोघांना तुम्ही कोण मला अडवणार आहे असं म्हणून मारहाण केली. त्यानंतर जुल्लूनं त्याच्या समर्थकांना बोलावून घेतलं. बारमधून बाहेर पडल्यानंतर विजापूर वेस इथं असणाऱ्या भाजी मंडईजवळ जुल्लू आणि समीर यांच्या समर्थकांनी विश्वेश आणि त्याचा मित्र प्रणव यांना मारहाण केली. त्यानंतर विश्वेश याचे समर्थक देखील त्या ठिकाणी पोहोचल्यानं दोन्ही गटात तुफान हाणामारी झाली. मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पाहताच विश्वेशने घटनास्थळावरून धूम टोकली. प्रणव याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस ठाण्यासमोर बेपारी आणि मुल्ला समर्थकांनी मोठी गर्दी केली. प्रणवला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं विश्वेश याचे काही समर्थक पोलीस ठाण्याजवळ पोहोचले. त्यावेळी पुन्हा दोन्ही गट एकमेकांना भेटले. यावेळी विश्वेश याच्या एका साथीदाराला बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर पोलिसांनी दोन्ही गटांना पिटाळून लावलं. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.